नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या पण अनेकदा दुर्लक्षित विषयावर बोलणार आहोत. घटस्फोटाच्या प्रक्रियेत पुरुषांचे कायदेशीर हक्क काय आहेत?
बरोबर.
डॉक्टर संजय कुंडेटकर सरांच्या एका लेखावर आधारित ही चर्चा आहे, घटस्फोटातील पतीचे हक्क, कायदेशीर संरक्षण.
हो.
आपण ऐकतो की महिलांसाठी संरक्षणाचे कायदे आहेत, पण पुरुषांसाठी काय? त्यांना कायदेशीर आधार मिळतो का?
अगदी बरोबर बोललात. घटस्फोट ही प्रक्रियाच मुळी भावनिकदृष्ट्या खूप अवघड असते.
हो ना.
आणि कायद्याच्या दृष्टीने पाहिलं तर दोन्ही बाजूंना अधिकार दिलेले आहेत, पण बऱ्याचदा पुरुषांना त्यांच्या हक्कांविषयी पुरेशी माहिती नसते. आणि मग नकळतपणे त्यांचं नुकसान होऊ शकतं.
बरोबर. तर मग एकदम मूळ प्रश्नापासून सुरुवात करूया. पती स्वतःहून घटस्फोटासाठी अर्ज करू शकतो का?
हो, नक्कीच करू शकतो.
आणि त्यासाठी कायदेशीर कारणं काय ग्राह्य धरली जातात?
हो, तर हिंदू विवाह कायदा 1955 आहे आपला. त्या कायद्यानुसार जसा पत्नीला अधिकार आहे तसाच पतीलाही घटस्फोट मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण त्यासाठी अर्थातच ठोस कारणं द्यावी लागतात. नुसतं म्हटलं मला घटस्फोट हवाय असं नाही चालत.
म्हणजे काय कारणं असू शकतात उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ पत्नीकडून होणारी शारीरिक किंवा मानसिक क्रूरता असेल, किंवा व्यभिचार म्हणजे लग्नाबाहेरील संबंध असतील, किंवा परित्याग म्हणजे पत्नीने काही वैध कारण नसताना कमीत कमी 2 वर्ष वेगळं राहणं. किंवा समजा पत्नीला काही गंभीर मानसिक आजार आहे ज्यामुळे एकत्र राहणं शक्य नाहीये, किंवा तिने धर्म बदलला असेल. ही अशी काही कारणं आहेत, पण हे सगळं न्यायालयात पुराव्यानिशी सिद्ध करावं लागतं.
हे महत्वाचं आहे की पुरावे लागतात, पण अनेकदा असं ऐकायला मिळतं की पुरुषांवर खोटे आरोप केले जातात, घरगुती हिंसाचाराचे किंवा हुंड्यासाठी छळाचे, म्हणजे कलम 498A अंतर्गत.
हो, हा एक खूप नाजूक आणि गंभीर मुद्दा आहे सध्या.
अशा वेळी काय करता येतं बचावासाठी?
बघा, खोट्या आरोपांपासून स्वतःचा बचाव करण्याचा पतीला पूर्ण अधिकार आहे.
सगळ्यात महत्वाचं काय तर पुरावे गोळा करणं.
कसे पुरावे?
म्हणजे मेसेजेस असतील, ईमेल्स, कॉल रेकॉर्डिंग्स किंवा साक्षीदार असतील, जे काही आरोप खोटे ठरवण्यासाठी उपयोगी पडेल ते.
आणि हे पुरावे कोर्टात सादर करायचे?
हो, न्यायालयात सादर करायचे. आणि जर आरोप खोटे आहेत हे सिद्ध झालं तर पती त्या संबंधित व्यक्तीविरुद्ध कार्यवाहीची मागणी करू शकतो.
म्हणजे काय कार्यवाही?
IPC कलम 211 आहे, ते खोट्या तक्रारीबद्दल आहे, त्याखाली कारवाई होऊ शकते किंवा बदनामीचा दावासुद्धा दाखल करता येतो. एका केसमध्ये म्हणजे करणदीप चावला विरुद्ध गुरुशिष प्रकरणात न्यायालयाने स्पष्ट केलं होतं की असे खोटे आरोप करणं ही सुद्धा एक प्रकारची मानसिक क्रूरता आहे.
अरे वा, म्हणजे खोट्या आरोपांनाही क्रूरता मानलं जातं?
हो, इतकंच नाही तर CrPC म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहिता, त्याचा कलम 482 आहे.
त्या अंतर्गत जर FIR पूर्णपणे खोटा आहे, काही आधारच नाहीये असं वाटत असेल, तर तो रद्द करण्यासाठी थेट उच्च न्यायालयात जाता येतं.
अच्छा, थेट हायकोर्टात.
हो, हा एक म्हणजे तुलनेने जलद मार्ग म्हणता येईल. एका प्रकरणात दारा लक्ष्मीनारायण विरुद्ध तेलंगणा राज्य, सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा कलम 488 अ च्या गैरवापराबद्दल चिंता व्यक्त केली होती.
म्हणजे अगदी सर्वोच्च न्यायालयालाही याची कल्पना आहे.
हो, त्यांना कल्पना आहे की या कलमाचा गैरवापर होतोय. त्यामुळे खोट्या आरोपांविरुद्ध लढणाऱ्या पतींना एक प्रकारे कायदेशीर आणि नैतिक बळ मिळतं.
म्हणजे कायद्यात बचावाचे मार्ग नक्कीच आहेत. बरं, आता मुलांच्या ताब्याबद्दल बोलूया. एक सर्वसाधारण समज असतो की मुलांचा ताबा आईलाच मिळतो.
हो, हा खूप मोठा गैरसमज आहे.
मग वडिलांचे काय हक्क आहेत यात?
कायदा कधीच आई किंवा वडील असा लिंगभेद करत नाही. न्यायालयासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे मुलाचं सर्वोत्तम हित. Best interest of the child म्हणतात त्याला.
मुलाचं हित.
हो, वडीलसुद्धा मुलांचा ताबा मागू शकतात किंवा जॉईंट कस्टडी म्हणजे संयुक्त पालकत्वासाठी अर्ज करू शकतात.
मग त्यांना काय सिद्ध करावं लागतं?
त्यांना हे सिद्ध करावं लागतं की ते मुलाच्या संगोपनासाठी, त्याच्या शिक्षणासाठी, सुरक्षिततेसाठी जास्त योग्य किंवा सक्षम आहेत.
आणि समजा ताबा आईकडे गेला तरी?
तरीसुद्धा वडिलांना मुलांना नियमित भेटण्याचा अधिकार असतोच. त्याला व्हिजिटेशन राईट्स म्हणतात. न्यायालय भेटीचं वेळापत्रक ठरवून देतं, कधी भेटायचं, किती वेळ भेटायचं वगैरे.
आणि जर आई भेटू देत नसेल तर?
तर वडील पुन्हा न्यायालयाकडे दाद मागू शकतात, कारण इथे मुलाचं कल्याण महत्वाचं आहे, आईवडिलांचा हट्ट नाही.
बरोबर. आता मालमत्तेच्या वाटणीचं काय? घटस्फोट झाला की सरसकट सगळी मालमत्ता अर्धी वाटली जाते का?
नाही, तसं काही आपोआप होत नाही.
मग कसं ठरतं?
न्यायालय अनेक गोष्टी विचारात घेतं. दोन्ही पक्षांची आर्थिक परिस्थिती काय आहे, मालमत्ता घेण्यासाठी कोणी किती योगदान दिलंय, दोघांच्या गरजा काय आहेत, लग्न किती काळ टिकलं होतं, अशा बऱ्याच गोष्टी.
म्हणजे पतीने स्वतःच्या नावावर घेतलेली किंवा स्वतः कमवलेल्या पैशातून घेतलेली मालमत्ता.
हो, तर पतीने स्वतःच्या पैशाने घेतलेली, त्याच्या नावावर असलेली मालमत्ता किंवा जी मालमत्ता त्याला लग्नाआधी मिळाली होती किंवा वारसा हक्काने मिळालेली असेल किंवा त्याला वैयक्तिक भेटवस्तू मिळालेल्या असतील, यावर पत्नी थेट हक्क नाही सांगू शकत. अर्थात जर पत्नीने त्या मालमत्तेसाठी काही आर्थिक योगदान दिलं असेल तर गोष्ट वेगळी, ते तिला सिद्ध करावं लागेल.
आणि स्त्रीधन, त्याचं काय?
हो, स्त्रीधन म्हणजे लग्नाच्या वेळी किंवा इतर वेळी पत्नीला तिच्या माहेरून किंवा सासरून मिळालेले दागिने, वस्तू, पैसे वगैरे. त्यावर पूर्णपणे तिचाच हक्क असतो.
म्हणजे मालमत्तेची वाटणी ही प्रत्येक केसमध्ये वेगळी असू शकते?
अगदी, ती केस टू केस बेसिसवर ठरते.
आणि शेवटचा मुद्दा पोटगी, म्हणजे ॲल्युमिनी किंवा मेंटेनन्स. हा अधिकार फक्त पत्नीलाच असतो की पतीला पण मिळू शकतो?
हा पण एक महत्वाचा प्रश्न आहे.
हिंदू विवाह कायद्याचं कलम 24 आहे, ते याबद्दल बोलतं. आणि हे कलम लिंगनिरपेक्ष आहे, म्हणजे जेंडर न्यूट्रल.
म्हणजे?
म्हणजे हे पती आणि पत्नी दोघांनाही लागू होतं. विशिष्ट परिस्थितीत दोघंही एकमेकांकडून पोटगी किंवा देखभालीचा खर्च मागू शकतात.
खरं का? पती पण पोटगी मागू शकतो?
हो, हे पूर्णपणे आर्थिक गरजेवर अवलंबून आहे.
कोणत्या परिस्थितीत पती पोटगी मागू शकतो?
समजा पती बेरोजगार असेल किंवा आजारी असेल, दिव्यांग असेल किंवा त्याची कमाई पत्नीपेक्षा खूपच कमी असेल आणि पत्नी चांगली कमावती असेल. तर अशा परिस्थितीत पती पत्नीकडे पोटगी मागू शकतो. हे खरं आहे की असं घडण्याचे प्रसंग तुलनेनं कमी बघायला मिळतात, पण कायद्यात तरतूद आहे.
आणि पत्नीला पोटगी कधी नाकारली जाऊ शकते?
हो, त्याचेही काही निकष आहेत. समजा पत्नी स्वतः चांगली कमावतीये, तिला आर्थिक आधाराची गरज नाहीये, किंवा तिचा व्यभिचार सिद्ध झाला असेल, किंवा तिने काही योग्य कारण नसताना पतीला सोडलं असेल, किंवा तिने पुनर्विवाह केला असेल, तर अशा परिस्थितीत तिला पोटगी नाकारली जाऊ शकते.
तर मग या सगळ्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की पतीलाही घटस्फोटाच्या कायदेशीर प्रक्रियेत अनेक अधिकार आहेत.
अगदी बरोबर.
म्हणजे घटस्फोट स्वतःहून मागण्याचा अधिकार, खोट्या आरोपांपासून बचाव करण्याचा अधिकार, मुलांचा ताबा किंवा निदान भेटीचा हक्क मिळवण्याचा अधिकार, स्वतःच्या मालमत्तेचं संरक्षण करण्याचा अधिकार आणि काही खास परिस्थितीत पत्नीकडून पोटगी मागण्याचा सुद्धा अधिकार आहे.
हो. निश्चितच. अगदी तंतोतंत. घटस्फोटाची प्रक्रिया ही भावनिकदृष्ट्या प्रचंड आव्हानात्मक असते, यात शंका नाही.
हो, खरंय.
पण आपल्या कायदेशीर हक्कांबाबत जागरूक असणं, माहिती असणं हे स्वतःच्या संरक्षणासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी खूप गरजेचं आहे. आणि गरज वाटल्यास तज्ज्ञ वकिलाचा सल्ला घेणं हे नेहमीच फायद्याचं ठरतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, माहिती हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे या लढाईत.
खरंच ही माहिती खूप उपयोगी आहे आणि अनेकांना यामुळे नक्कीच मदत होईल. पण एक विचार मनात येतो की हे कायदेशीर अधिकार जरी कागदावर असले तरी ते प्रत्यक्षात मिळवताना किती सामाजिक आणि भावनिक अडचणी येत असतील, नाही?
अगदी बरोबर. हा एक वेगळा पण तितकाच महत्त्वाचा पैलू आहे. कायद्याच्या ज्ञानासोबत भावनिक आधार आणि योग्य मार्गदर्शन मिळणंही तितकंच गरजेचं आहे.
नक्कीच. आजची ही चर्चा खूप माहितीपूर्ण होती. इथेच थांबूया. आशा आहे श्रोत्यांना याचा उपयोग होईल. धन्यवाद.
धन्यवाद.